हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि बघा अशा पद्धतीने आलेलं आहे धुकं, पूर्ण गाव धुक्यामध्ये असं झाकून गेलेलं आहे. बघा डोंगर पण दिसत नाहीये. हे बघा असं सगळीकडे धुकं धुकं झालेलं आहे. समोरचे डोंगर वगैरे काही दिसत नाही आपल्याला. आणि खरं तर आजचा पाऊस फार भयानक झाला, विजा वगैरे भरपूर होत्या. म्हणजे जो मुसळधार आजचा सांगितलेला होता की बावीस ऑगस्टचा, तर बऱ्यापैकी तसा झालेला आहे. भरपूर पाणी पाणी झालं, पाऊस पाऊस झाला आणि असं पद्धतीने सुकून पण गेलेलं आहे. आता वाजलेले आहेत पाच संध्याकाळचे. तर फॅमिली व्हिडिओ काढायला म्हणाल ना तसा व्हिडिओसाठी सेपरेट असा वेळ नसतो. एक छोटासा स्पेस आम्हाला मिळतो आणि त्या स्पेसचा असा माझ्या फॅमिलीसाठी उपयोग होतो. तर तुम्हाला सांगायचं धुक्याची गोष्ट अशी आहे की धुकं येतं खरं, पण भात लागवड जी झालेली आहे ना, आता एक वीस ते पंचवीस दिवसाची लागवड झालेली आहे. आणि साधारणतः वीस पंचवीस दिवसाची लागवड झाल्यानंतर असं धुकं येतंच. पण आम्हाला ते फार घातक आहे आमच्या साळीच्या लागवडीसाठी, साळीसाठी, भातासाठी. ते काही योग्य नाही आहे खरं तर, नको यायला, पण शेवटी त्यालाही आम्हाला काही पर्याय नाही आहे. मग थोडंसं इथं साळीचे नुकसान होते, शेताचे नुकसान होते खरं तर. पण त्याच्यावर पर्याय किंवा फवारणी अशा गोष्टी अजूनही आदिवासी भागात तर म्हणजे नाही, अजून शेतकरी त्या गोष्टीला ॲग्री होतच नाही आहे. की जेव्हा कुठे फवारणी म्हटलं की लगेच शेतकरी म्हणतो की केमिकल, त्याच्यामुळे मग तिकडे जास्त शेतकरी जात नाही की जे काही येईल ते माझ्या नशिबाने मला येईल. आणि बघा बघू शकता आपण यांच्याकडेच एवढी जनावरं शिल्लक राहिलेली आहेत गावामध्ये. तुम्हाला दाखवते फॅमिली. आता गावाकडे जनावरे फार कमी झालेली आहेत, पण त्या लोकांनी अजून टिकून धरलेलं आहे. बघा एकच मिनटं तुम्हाला दाखवते. तर पाऊस झाला, पावसाची आज खूप गरज होती आम्हाला. एक आठ दिवस पूर्ण पाऊस गेला होता, कडक ऊन पडलं होतं. आणि आपण मोजू शकता बघा, असा व्हिडिओ पण कसा क्लिअर काढलेला आहे की जेणेकरून तुम्हाला मोजता येईल किती जनावरं आहेत. आणि हे डोंगराला जाऊन आलेले आहेत, दररोज डोंगराला ये जाच करत असतात. पूर्वी डोंगरावर राहणं व्हायचं, पण आता काही तसं होत नाही. हे पाच सगळे मिक्स परिवार आहे त्यांचा. मग थोडीशी बकरी आहे आणि नंतर ती दुभती जनावरं आहेत. आणि तिथे आहे आमच्या मंदिराचा सभामंडप.
तर असं सगळं बघा. त्याच्यामुळे फॅमिली आजचं जे वातावरण आहे ते फार घातक आहे आमच्यासाठी. पण आमच्याकडे सोल्युशनच नाही काही, तर फक्त बघत राहणे आणि पुन्हा देवालाच एक प्रार्थना करणे की जी सी आता साळ एवढी लागवड केलेली आहे, एवढी मनापासून दमून थकून जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतच चीज होऊ दे. आणि जे काही आमच्या अपेक्षित आम्ही ठेवलेलं असतं की आम्हाला ते दोनशे क्विंटल तीनशे क्विंटल काय होईल ते होणं अपेक्षित आहे, तेवढीच अपेक्षा ठेवतो आणि देवालाच पुन्हा आडजोड होतो की आमच्या कष्टाचं चीज होऊ दे. आम्ही जे काही आता एवढे राब राबवून कष्ट केलेत त्याचे कुठे नुकसान झाले नाही पाहिजे. पण नैसर्गिक आपत्ती ही येतेच आणि ती अटळ आहे, ती कशी येईल आणि केव्हा येईल हे कोणीच सांगू शकत नाही. पण अशा वेळेला फक्त आम्ही एक देवाचाच आधार घेतो की अशा वेळेस की देवालाच विनंती केली जाते की असं काही दाखवू नका बाबा, नाही का. महिलांची संध्याकाळची तयारी सरपण घेऊन चालल्यात. हे पहा शेतकरी आले मस्तपैकी आता जनावरं चारून घरी. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.